नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी आपले स्वागत करतो. तर मित्रांनो, आज दिनांक 11 जानेवारी 2025चा गंगाखेड बैल बाजारात आपण व्हिडिओ शूट करण्याकरता आलो. खूप मोठ्या प्रमाणात बाजार भरलेले आहे. तसेच बाजारात भरपूर प्रमाणात टॉप क्वालिटीच्या जोड्या आलेल्या आहेत मित्रांनो, आणि त्याचे काय रेट आहेत आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत मित्रांनो. तसा बाजार सकाळी 8 वाजल्यापासून 12-1 वाजेपर्यंत चांगला भरतो, नंतर बाजार फुटतो मित्रांनो. तर आजच्या बाजार भाव काय आहे जनावरांचा या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती नवीन असताना त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला करूया मित्रांनो व्हिडिओला सुरुवात.
बरोबर आहे.
हे काय येतं दाताला?
दाताला 4-6, हे सहा झाले ते चार.
1 4, हे 6 आहे आणि हे 4 आहे. काय किमतीला काय म्हणाले?
किमतीला सांगालो 1.60.
1.60. कामाला की मला पूर्ण खात्री, पूर्ण खात्री, 12 बाटा सगळा वापस.
कामाला नंबर आहे.
तर बघा मित्रांनो, पूर्ण खात्री, 4.5-5 फूट हाईट आहे. एक 4 दात, एक 6 दात. कामाला कसे लावून घ्या, पूर्ण खात्री, माऱ्या भाषेचे स्वतः मालक राहतील. सांगा 1,60,000 सांगायला, व्यवहारात आल्याच्या ठिकाणी होते ना कमी रमी. हे लाल कसे दाताला?
या लालचे 1.45.
1.45. काय दाताला इथे?
हे दाताला नेमके कडदाता करा.
कडदाता होईल. तर बघा मित्रांनो, हे लाल कंधार कडदाता होत. याची पूर्ण खात्री, माऱ्या भाषेत स्वतः मालक राहतील. 1.45 किमतीला सांगायले तर 4 4.5 हाही जवळपास 5 फुटापर्यंत. कामाला गिमाला पूर्ण चालू आहेत, पूर्ण खात्री. गाव कोणतं?
खरंच जाणार.
खरबदानो. नाव नंबर?
नंबर 93 56 21 69 57.
93 56 21 69 57. काय आहेत भाई तिन्ही दाताला ह्या?
तिन्हीला 2 2 4 4 आहे, एक दोन आहे.
दोन कोणता आहे?
दोन ते पलीकडे.
पलीकडला दोन आहे आणि हे अलीकडला जोडी 4 4 आहेत.
हा, चार चार.
हे जोडीचे काय म्हणाले?
90.
90. आणि पलीकडेची सिंगलची?
सिंगलचे 60.
60. तर मित्रांनो, तिन्ही पण एकाच कलरमध्ये आहेत, बघून घ्या.
कमी रमी देऊत पुन्हा.
कमी रमी देऊ. आज किती आणलेत बैल?
आज 7-8 आहेत.
7-8 आहेत का? बरं बरं. तिकडे ते गोरे बी आपले ते का?
हो, त्या बरं, त्या मोहऱ्याचे सांगा 55 म्हणायची.
ते मोऱ्याचे काय म्हणाले दोन्हीचे ते? हां, जोडीचे काय ते दाताला?
हो. दादाला 2 आहे, 1 4 आहे.
2 आणि 4. अलीकडे सिंगल लाल?
सिंगलला 30.
30,000. हे बैल आहे तुमचे तिथं?
हा,
हे काय म्हणाले ते?
याचे 55.
55. एकटा आहे काय?
एकटा आहे.
जुळं काय?
हां.
बरं बरं. आणि ते लाल पलीकडे?
लाल त्याची 1 लाख म्हणाले.
1 लाख म्हणाले का? बरं बरं. तुमचं गाव कोणतं आहे?
धानोरा काळे.
काळेच्या धानोरा. नंबर काय आहे तुमचा?
नंबर सांग.
96 57 93 26
93 26 96 57 93 26 21.
21. व्यवहारात होते ना कमी रे?
हो.
देऊळगावची का? काय आहे दाताला?
हे दुसरं ते आत्ताच.
हे जांभळा दुसरं ते लाल आदत आहे.
हां.
बरं बरं. काय म्हणाले याची?
95,000.
95,000. कामाला धरलीत का?
कामाला नाही हाणलेली.
नाही हल्लेले का तू?
हां हां.
बरं बरं. काय मारत गिरत नाहीत ना?
दुसरी दोन बैल नाही नाही काही नाही.
बरं बरं बरं.
दुसरी दोन बैल आहेत मला मोठाली.
हां हां.
हे एक दोन हाणलेली आहेत आपण अशा आदर कसे चाललेली बी इथं.
बरं, चाळून पोळून समजा धरलेले.
पण एरी आपण कटर हाणली नाही समजा.
बरं बरं बरं.
बैल आहेत म्हणून.
तुमचं नाव काय बाय?
गोविंद अक्षर.
नंबर काय तुमचा?
Mobile number 8412 036057.
हां. 8412 036057. काय काय आहे दाताला?
ते 6-7
सहा सहा आहेत का? काय म्हणाले याची?
41.
41. कामाला ह्याला पूर्ण खात्री?
लावून द्यायचे पूर्ण खाते.
मारा बसा जुल्या पूर्ण खात्री.
हो हो, सगळे.
हे लाल काय आहे दाताला?
ते लालचे सांगायला 31.
31. काय आहे दाती?
6-7.
हे सहा सहाच आहेत. बरं. कामाला गिमाला हे बी चांगले.
हो, चांगलं.
गाव कोणतं तुमचं?
खरब धानोरा.
खरब धानोरा का? नाव नंबर काय आहे तुमचा?
अनिल शंकरराव असले.
हां.
नंबर 9370645549.
व्यवहारात होते ना कमी रेमी? बरं. तर बघा मित्रांनो, हे एक दावण आहे हा. बघू शकता, जवळपास 2-3 जोड्यांना एक सिंगल. कोणत्या गावची दावण आहे हो?
खरब धानोरा.
खरब धानोऱ्याची का?
हम्म.
पूर्ण ही दावण एकाच गावची का?
हम्म.
बरं बरं. हे काय येतो दाताला?
दाते आले.
आलेत का? काय म्हणाले याची किंमत?
31.
31. कामाला गिमाला ह्याला चांगले ना?
हं.
मारणार गिरणार काय नाही ना?
काहीच नाही, काहीच.
हे सिंगल आहे का? सिंगलची काय सांगायली?
75.
75. हा ना. गोऱ्याचा जोड?
1.25 लाख.
1.25 लाख. दोन दोन आहेत का चार चार आहेत?
दोन दोन लाख.
दोन दोन. ढवळे?
1.60.
1.60. सहा सहा आहेत का?
हम्म.
बरं. नाव काय सर हो तुमचं?
शिवाजी असली.
शिवाजी असले का? नंबर तुमचा? तर शिवाजी असले खरब धानोऱ्याचे व्यापारी आहेत मित्रांनो, यांची दावण आहे आधी.
9765 10 68 11.
9765 10 68 11. व्यवहारात होते ना कमी रमी?
हम्म.
ठीक आहे.
ते धान काळे.
हां, काळ्याच्या धानोरा.
काळे धान. हां.
काय आहे दाताला?
दाताला एक आदत आहे, ते दोन आहे.
एक आदत एक दोन आहे. कोणता हे आदत आहे का?
हां.
ते दोन आहे.
हां.
धरलेत कामाला?
हां, धरली गरीब आहेत.
बरं बरं बरं. गरीब आहेत.
हां.
काय किंमत काय म्हणाली याची?
किंमत याची 1.15.
1.15 सांगितले.
हो.
मारत गिरत काय नाही ना त्याचं काय?
नाही ना, काहीच नाही.
बरं बरं. कामाला चांगलं दूध धरून चालते तर.
हो.
बरं. शेतकरी का आपण?
हो, शेतकरी.
बरं. नाव काय आहे तुमचं?
आमचं त्र्यंबक माणिकराव काळे.
Mobile number?
Mobile नाव आपलं.
नाही का?
72 19 31 42 10.
72 19 31 42 10. व्यवहारात होते ना मामा कमी रमी?
हो.
ठीक.
कोणता जवळा?
गुळकुंड जवळा.
गोकुळ जवळा.
गुळकुंड गुळकुंड.
गुळकुंड.
हा, गुळकुंड जवळा.
बर. कुठे येते हो?
पालमपशी.
पालमपाशी. पूर्ण दावण आहे का आपली?
हा.
पूर्ण दावण आहे आपली.
हो.
बरं बरं.
जवळ.
हे जोड आहे का मा?
नऊ नऊ नऊ, एकच एकच.
हे सिंगल आहे का अलीकडला?
सिंगल आहे अलीकडे.
काय आहे दाताला?
सहा दात आहे, सहा दात.
काय किंमत काय म्हणायली याची?
75.
हरण्याची?
हा.
हरणे हरणे.
अरे 1.15.
आदत का दोन दोन आहेत?
दोन दोन.
दोन दोन.
नाही, ते युट्यूबला चालेल.
दोन दोन आहेत का?
युट्यूबला हा.
दोन दोन.
दोन दोन दात.
कामाला गिमाला चांगली चालते?
नंबर एक.
नंबर एक. काय बटाचा सटा काय नाही तसा?
काहीच नाही.
हे मोठ्याची काय म्हणायले?
मोठे 1.25 लाख.
सहा सहा आहेत का जुळक आहेत?
सहा सात.
सहा सहा आहेत. आणि पलीकडे लाल?
पलीकडे आता तर जुटलेले ते.
ते झालेले, त्याचे काय म्हणायले?
त्याचे 80.
80 सांगायले का? नाव काय मामा तुमचं?
मोहनाव रमेश मुंजाजी बावळे, जवळा.
मोबाईल नंबर तुमचा?
मोबाईल नंबर नाही बा, पोराचा आहे, घरचा आहे. थांबा, नंतर सांग रे नंबर. नंबर देतो तिला.
हां, 98 27 51 70 22. तर बघा मित्रांनो, 1,80,000 रुपये किंमत सांगायले. मग दाजी काय दाजी जाताले? सहा सहा आहेत का?
ते एक आणि ते हरणे एक बरोबर.
बघा मित्रांनो, हा एक मित्रांनो लाल कंधारमध्ये.
1.5.
काय आहे दाताला?
हा.
दाताला काय आहेत?
दाता सहा सहा.
सहा सहा. उभा राहून चालतेत का?
हो, उभा टाकून चालतो.
उभा टाकून चालते. दाताला सहा सहा का?
दाता सहा सहा, उभा टाकून.
तर बघा मित्रांनो,
एक नाही ना बायना कोणाही धर जातो करता.
पूर्ण खात्री.
दयाची बी खातर.
बरं बरं. तर बघा मित्रांनो, दाताला सहा सहा आहेत, पूर्ण खात्री आणि माऱ्या भाषेचं स्वतः मालक राहतील. गाव सुनेगावचे आहेत मित्रांनो. किमतीला काय म्हणले?
1.5.
1.5. नंबर काय आहे तुमचा?
90 22 92 11 20.
90 22 92 11 20.
म्हणलं की 1.5.
द्याचे म्हणा.
मागा ते.
90ला द्याचेत का? द्याचेत केवढ्याला?
ओ, काय म्हणाले यायचे?
त्याचे काय नाही, 1.5 सांगायचं मला.
1.5 सांगायचे का? काय दाताला काय आहेत?
हो, चार चार आहेत.
चार चार आहेत का?
हो का?
कामाला गे मला लावून द्यायचे का?
हो, लावून देऊ. गॅरंटी ना.
बरं बरं. काय किमतीला काय यायचे?
त्याची 1.5 सांगायचं भैया.
सांगायला 1.5, द्यायला घ्यायला काय होते ना बरं?
हो, व्यवहारात बसल्यावर करू आपण व्यवस्थित.
गाव आपलं?
हिपर का?
पिप्पर का? नंबर काय?
80 80 77 82 02.
80 80 77 82 0.
काय सांगायला बाईची?
70.
70 का? किती वर्षाचे तू?
वर्षाचे.
वर्षाचे आहेत का? कोणत्या गावचे तू?
धावरी.
हा?
धावरी, धावरी.
धावरी कुठे येते?
लोहा.
लोहा. लोह्यापासल्या धावरीचे आहेत मित्रांनो. 70,000 रुपये सांगायले तर वर्षा वर्षाचे वासरे तर चांगले आहेत, कुठेतले आहेत, एक कलर एक शिंगी एक रंगी. नाव काय बाय?
ज्ञानेश्वर वाकडे.
नंबर तुमचा?
9145.
9145.
47.
47.
3328.
3328. व्यवहारात होते ना कमी रे मी? ठीक आहे. तर बघा मित्रांनो, आज दुसरे एक लाल कंधारमध्ये जोडा आहेत. हा, कोणत्या गावचे आहेत बाय?
दिग्रस.
डिग्रसचे आहेत का? काय ते दाताला?
आता आलेली.
दोन्ही आलेले आहेत का? काय किंमत काय सांगायली?
किंमत 1.5.
1.5. काम आले की मला?
कामा गिमाला लावून देऊ.
लावून दे. उभा राहून चांगली चालते का? काय शिवळं गिवळं वडावडी काय नाही तसं?
काहीच ना काही.
पूर्ण खात्री. याची काय म्हणाले बाय? याची किंमत काय म्हणाली?
95.
80,000 म्हणाले का? दाताला काय आहे?
आता
दाती आलाय का? जुटलाय. बरोबर. कोणत्या गावचा आहे?
दिग्रस.
डिग्रसचाच आहे आपण. काम आले की मला उभा राहून चांगला चालतंय.
नंबर आहे.
बरं बरं. नाव काय मामा तुमचं?
दादाराव गोविंदराव कुरे.
नंबर काय तुमचा?
9767.
9767.
82.
82.
3763.
3763. तुमचं नाव काय बाय?
हनुमंत कुरे.
हनुमंत कुरे का? नंबर काय तुमचा?
7083.
7083.
717450.
717450. व्यवहारात होते ना कमी रे मी?
होता.
ठीक आहे.